उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यामध्ये खीरगंगा नदी परिसरामध्ये ढगफुटी झाल्यानं धराली गावात प्रचंड मोठं असं नैसर्गिक संकट आलंय. या ढगफुटीमुळे गावामध्ये चिखलाचा प्रचंड मोठा ढिगारा आणि पाण्याचा प्रवाह आला. डोंगरातनं खाली आलेल्या या प्रवाहामुळे अक्षरशः घरच्या घर जमीनदोस्त झाली. हॉटेल्स, इमारती, होमस्टे, बाजारपेठा उद्ध्वस्त झाल्या. गंगोत्री राष्ट्रीय महामार्ग आणि गंगनानी इथे पूल खचल्यानं बचाव कार्यात प्रचंड अडचणी येत आहेत. या दुर्घटनेत आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झालाय. 50हून अधिक लोक बेपत्ता आहेत, ज्यामध्ये 11 सैनिकांचा देखील समावेश आहे. या ढिगाऱ्याखाली अडकलेले अनेक लोक आहेत, मात्र आता त्यांचा शोध घेणार कसा हाच मोठा प्रश्न उपस्थित झालाय. खराब हवामानामुळे उत्तरकाशीमध्ये धराली आणि हरसिल इथे ढगफुटी झाली. अडकलेल्या 35 व्यक्तींना भारतीय हवाई दलाच्या चिनूक हेलिकॉप्टरद्वारे सुरक्षितपणे देहरादून इथल्या जॉली ग्रँट विमानतळावरती आणण्यात आलं. ही बचाव मोहीम उत्तराखंड पोलीस आणि भारतीय हवाई दलानं संयुक्तपणे राबवली. सध्या बचाव कार्य सुरू आहे आणि इतर अडकलेल्या लोकांना सुरक्षितपणे हलवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे लोक जे या भागामध्ये अडकलेले होते, अशा सगळ्यांना आणण्यासाठी चिनूकनी मदत केलेली आहे.